सकाळीच आम्हाला ना जायचं आहे आणि तसंही गावी लवकरच जेवतात म्हणून आहे ना भाकरी वगैरे लवकरच करायला घेतल्यात.
पेरली बरं का हे आता.
काल टाकले. कधी आली होती?
आम्हाला आम्ही सोमवारीच आले, सोमवारीच आले.
हा, कुठं निघाल्या आता?
जुन्नरला.
मला
चालले मातीला रोप टाकाय, जाऊ दे मग.
येताना ना मस्तपैकी ना छान अशी गावठी कोंबडी आणली होती. त्या गावठी कोंबडी कापून आहे ना त्याचे असे बारीक बारीक तुकडे करायला लागलेत आणि मस्त असं ना गावठी कोंबडीचं कालवण पण झालं होतं छान असं. नंतर ना आम्ही ना मंदिरामध्ये गेलो. तर मंदिरात गेल्याच्या नंतर आहे ना हे भैरवीचं बघा नवीनच कशी चालली सगळी पाया पडत आणि तिकडनं येताना पण आहे ना तशीच आली ते बघा. आणि नंतर ना रस्त्यामधून आम्हाला आहे ना मस्तपैकी अशी भाजी भेटली चाव्याची. तर चाव्याची भाजी ना तोडत तोडत चालले. तर आहे ना चाव्याची भाजी मला पण माहिती नाही, मी पण आहे ना त्या भाऊंना विचारून विचारून अशी तोडते, कोणते वेल आहेत तेच कळत नाही आहे, त्याच्यामुळे मग मी त्यांना विचारून विचारून तोडते. आणि ना असं मस्त असं वातावरण होतं. भैरवी ना दमली होती, तिच्या पप्पांना ते सांगते की मला आहे ना उचलून घ्या उचलून घ्या, मग त्यांनी तिने तिला उचलून घेतले आणि चालले.
बन का?
हा, मग तो साबण आहे, तो
साबण आहे तो.
आमचा साबण आहे ह्यो, राखचा साबण.
चांगला साबण आहे. मग त्यांनीच भांडी चांगली निघतात.
हा.
त्यानेच भांडी निघतात.
चल.
पावसाळा चालू झाला की ना सगळ्यांची शेतकऱ्यांची सगळ्यांची कामं चालू होतात. गायांना वगैरे चारा वगैरे चांगला होतो. उन्हाळ्यामध्ये त्यांना चाराच नव्हता, छान असा चारा वगैरे त्यांना होतो आणि अशी मस्त अशी त्यांची कामं चालली आहेत. नंतर ना आम्ही ना झोप काढून उठल्याच्या नंतर आहे ना भैरवीला पुन्हा तिकडे जायचं आहे. तर आहे ना तिला म्हटलं आता नको जाऊ.